लोणावळ्यामध्ये सहाव्या दिवशी मनोज जरांगे पाटील हे काय निर्णय घेतील याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष होतं. सोबतच राज्य सरकारचं शिष्टमंडळ भेटून त्यांच्या मागण्यासंदर्भात सकारात्मक काय पाऊल टाकतं हेही महाराष्ट्र पाहत होता. पण आत्ता या शिष्टमंडळाच्या चर्चेनंतर त्यांच्या दोन वेळाच्या भेटीनंतर सुद्धा फळाला आलेली नाही आणि त्यामुळं आता मनोज जरांगे पाटील हे मुंबईकडे जुन्या मुंबई पुणे महामार्गावरून मार्गस्थ झाले आहेत, निघालेले आहेत. काय सांगाल, निघाले तुम्ही?
हो, पण विनंती आहे, मुंबईला निघालोय, जाणार आहे, थांबणार नाही. उपोषण सुद्धा आमरण करणार आणि आझाद मैदानालाच करणार. पण मुख्यमंत्री शिंदे साहेबाला आणि फडणवीस साहेबाला, अजितदादांना सुद्धा विनंती, जे तुम्ही शिष्टमंडळ येत आहेत त्यांच्या हातात काही नाही. ते इथं आले की विचारतून विचारून येतोय म्हणतायत, त्यापेक्षा मालकच या, तोडगा काढा. जनतेला वेठीस धरलं नाही पाहिजे कोणत्याच, ना मुंबईतल्या ना आम्हाला कोणालाच. चर्चेला आम्ही दारं बंद केले असते तर तुम्हाला म्हणायला जागा होती. त्याने चर्चेचे दारं बंद केले तर आम्ही जावा कसं? चर्चेचे दारं खुलेत आणि आमचं विनंतीपूर्ण आव्हान आहे तुम्हाला की तुम्ही या. एकही माझा रॅलीतला माणूस काहीच म्हणणार नाही, बिनधास्त या तुम्ही, चर्चा करा आणि तोडगा काढा आमच्या मागण्याप्रमाणे, आम्ही तयार आहे.
आज दोन शिष्टमंडळ भेटले का एक शिष्टमंडळ भेटलं?
दोन.
अच्छा, पहिलं शिष्टमंडळ काय सांगितलं आणि दुसरं शिष्टमंडळ काय सांगितलं?
पहिले तुमच्या मागण्या काय काय आहेत आम्ही प्रयत्न करतो आता, ते लिहून घेऊन गेलं. दुसरं जुनं आलेलं परवा दिवसचं ते लिहून घेऊन गेलं. आम्हाला वाटलं शासन निर्णयच आणले काय गुलाल उधळायचा, ते म्हणले घेऊन येत आहेत ते. म्हणलं मग काय वेळ घातला उगाच. आणि ते बेतेत बिचारे अधिकारी आहेत, ते काय मंत्री आहेत का दार चार भीतीच्या आता गपचूप दाराआड चर्चा करायला? काही जण लगेच विचारायला लागले. आणि ते काय ते काय बॅगी भरून घेऊन आले मला काय उग काय असतं, प्रामाणिकपणानं बोलायला हरकत नाही, परंतु काही नाही विचारलं पाहिजे ना. ते भ्यायला लागले तिकडे यायला, म्हणलं आपण तिथं बोलू. ते म्हणलं मी पाय पडतो माघारीच होतो पण येत नाही, मग आपलं अंग लट कापतो. शेवटी अधिकारी असते, ते नाही बोलत जनतेत. मंत्र्याचं ठीक आहे, ते थोडेफार धाडशी असते, अधिकारी धाडशी असतात, पण ते आपल्या पदाची गरिमा प्रतिष्ठा राखून नसते येत, असं असतं. उगाच काहीतरी विचारायचं म्हणून विचारून संभ्रम नाही करायला पाहिजे.
ते, ते तुम्ही सुरुवातीपासूनच स्पष्ट केलेलं आहे की मी माझ्या समाजाशी प्रामाणिक आहे आणि समाजासाठी जगलो तर समाजासाठी, मेलो तरी समाजासाठी, असं तुम्ही सांगितलंय. त्याबद्दल शंका घेण्याचं फारसं काही कारणच नाही आहे. दुसरं शिष्टमंडळ काय म्हणलं?
ते कोणाचं होतं?
हा तेच दुसरंच म्हणलं तुम्हाला.
आणि पहिलं
पहिले लिहून घेऊन गेलो, आम्ही प्रयत्न करतो असं करायचं तसं करायचं.
मग आता मला सांगा, हे दोन्ही शिष्टमंडळ येऊन गेले, आता तिसरं शिष्टमंडळ येणार आहे आणि लई मोठं येणार आहे असं तुम्ही म्हणले.
मंत्री महोदय येते वाटतं, सचिव त्याच्यामध्ये काही प्रशासनाचे असं येते ते येते मला वाटतं. पण हे येण्यापेक्षा ना यांना मला विचारूनच यावं म्हणायला लागतं, विचारतो आम्ही त्यांच्या कानावर टाकतो असं म्हणते. अरे बाबा त्याच्यापेक्षा तुम्हीच या ना, ही जनता तुमचीच आहे ना, हे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचन ना, काढा ना एकदाचा तोडगा, काय डोका लाविता.
पण तुम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विनंती म्हणली शब्द बरं तुमचा आत्ताचा काय?
हो विनंती करतो मी मुख्यमंत्री साहेबाला, फडणवीस साहेबाला पण आणि अजितदादांना पण, की तुम्ही मालक आहेत, पालक होतो तुमच्याकडे, जनतेला न्याय निवाडा करणं काम तुमचं आहे, तुम्ही या, आम्हाला आडमुठ्या भूमिका नाही जायचं. चर्चेचे दारं खुले, चर्चा करत तोडगा आमच्या मागणीप्रमाणे काढून टाका आणि रिकामी व्हा, ही जनता तुम्हाला डोक्यावर घेऊन नाच. आम्ही मात्र मुंबईत जाणार आहेत आणि आझाद मैदानाला मग बसणार आहेत, आमचा नाविलाज आहे.
मग आता
मग तुम्हाला आता विनंती करून जर तुम्ही येणार नसाल मग आता याच्यापेक्षा काय करू शकतो समाज?
मग हे
तुम्हीच आम्हाला विनंती करायला पाहिजे, आम्ही तुम्हाला केली
हे मोठं शिष्टमंडळ येऊन मग काय फायदा?
नाही. ते काय निर्णय आणणार आहेत म्हणले,
समजा त्यांनी जर आणलं सगळं तर
आमच्या मनासारखं झाल्यावर आम्हाला काय अडचण आहे. पण जर तर वाचायच्या आधी नकोच, हे काय आत्ताच्या सारखंच मला तर असं वाटलं घेऊनच आले कोण, परवा लिहून नेलं तर सगळं घेऊनच आले, ते तेच राहिले मागं. हां कसं काय व्हायचं मग?
हा शिष्टमंडळाचा भाग झाला. आता मुद्द्यावर येऊयात. कुठल्या मुद्द्यावर तुम्ही आहात आणि कुठल्या मुद्द्यावर सरकार आहे?
मेळत लागा ना. आम्ही आमच्या मुद्द्यावर सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्याला माहिती, त्या मुद्द्यापासून मी लांब जात नाही. मग चार भीतीत बोलू न चार भीतीच्या बाहेर बोलू, हे समाजाला माहिती आहे. हे काय त्याच्या पुढे जात नाही, मग समाजाला काय देणं घेणं नाही, असं असा गोंधळ आहे. पण त्यांच्याकडून मला काही याय ना अधिकृत समाजाला दाखवू काय मी? आधी समाजाला दाखवणार आहे, पण पटांगणाला बोललो तरी समाजाला दाखवणार, भीतीत बोललो तरी दाखवणार, असं म्हणते ते काय करायचं? म्हणजे ते ओके वाटलं आपल्याला तरच ओके, नाही तर खुशाल बसतो आता.
हे मेळ इतक्या वेळा शिष्टमंडळ भेटलं, मला तर असं वाटतंय की मी पावणे पाच महिन्यापासून तुमच्या सोबत आहे, आंदोलन कव्हर करतोय. कमीत कमी चाळीस वेळा तरी शिष्टमंडळ आला असावं बरं माझ्या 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 डोळ्यासमोर.
अल्ला ध्यानात नाही राहिलं.
हे काय ते शिवना पाणीचा खेळ आलं शिष्टमंडळ आलं.
आणि त्याच्यापेक्षा बेहतर, त्याच्यापेक्षा बेहतर काय मग आता ध्यानात नाही राहिलं बा, किती आले इतके आले. आणि चर्चा चर्चेने मी बधीरच झालोय आता. म्हणलं आता शेवटची करावं, कशाला आपण हे करायचंय.
तोडगा निघतोय ना, मग काढा ना. तर मग ते तसला तोडगा काहीच कामाचा नाही मराठ्यात. मी मराठ्याला नाही फसू शकत बाबा, तुम्हाला खरं सांगतो. ते मरण पण समाजाला नाही फसू शकत, नाही फसू शकत.
तुम्ही म्हणले मेळ जमना आणि शिष्टमंडळाचं तर तुम्हाला म्हणजे म्हणलं तरी हसू येऊ लागलंय की इतक्यांदा शिष्टमंडळ, पहिलेच तुम्ही एक नेते असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील की मराठा सेवक असतील की एवढ्या वेळेस शिष्टमंडळाला आव्हान म्हणजे शिष्टमंडळासमोर जाणारे असतील, बरोबर. पण आता मला सांगा की जे दोन मुद्दे, बेसिकली दोन मुद्दे महत्वाचे आहेत, नंतर अनेक मागण्या आहेत, ते मेळ कुठल्या शब्दामुळे आणि कुठल्या गोष्टीमुळे बसत नाही?
चोपन्न लाख नोंदी आणि परिवाराच्या नोंदी आणि सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश, त्याशिवाय कामाला नाही आहे.
हा बर, ते ते आहेतच.
आणि आणखी दोन चार मागण्या आहेत.
मग चौपन्न लाखामध्ये हे मेळ कुठं बसत नाही? त्यांचं काय म्हणणं आहे आणि तुमचं काय म्हणणं आहे?
ते काय करते, वेळ लागतो म्हणते त्याला आणखी. आयला आता वेळ लागतो किती? पहिला दीड महिना दिला, आधीचे सात महिने दिलेत, मग वेळ लागतो किती ते सांगा. नुसते म्हणते वेळ लागतो. एखादा दिवस लागत असला जास्तीचा इथंच बसतो आम्ही, इथून पुढे मग जाऊ.
हा अच्छा, हा हा विषय घेऊ. हा,
पण ते नाहीच, तेच घेऊन येतात आणि तेच माघारी जातात. मग आता मी तरी काय करू?
मग तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, मी अध्यक्षाशिवाय मराठ्यांचा पक्क आरक्षण हातात पाडल्याशिवाय
तर तुम्ही वेळ द्यायला तयार आहात, म्हणजे लोणावळ्यात सुद्धा थांबू शकता जर त्यांनी जर वेळ दिला तर.
माघारी नाही जात.
हा, ते तर तुम्ही ठरवलेलंच आहे, तो गुलाल घेऊनच जा परत जाणार आहे. हा पहिला झाला. दुसऱ्या टप्प्यात सगळ्या सोयऱ्याचा विषय खरं तर सतरा किंवा अठरा जानेवारी रोजी संपायला हवा होता असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. तो अजून चर्चेतच आहे, शिष्टमंडळातच अडकलंय.
शिष्टमंडळ बी येत आहे, होत तर काहीच नाही. ते मोकळीच येतात बाबा. मला कटळाच आला होत्यावर बोलायचं, खरं सांगतो मला. एक तर माझ्या पोटात भाकर नव्हती, ते सत चांगले चाळीस घंट्यातून मी दोनदा खाल्ले आणि आज बी नीट झोप नाही झाली. मी आज गळा लिहूनच झालोय, कारण झोप नसले ना शरीर थकून जातं. असं झालं, गळून गेलोय मी त्या याच्यामुळं. आणि ह्या शिष्टमंडळात शिष्टमंडळात मला कटाळा आलाय. एकदाच आपला आमरण उपोषणाला बसायचं, छेडा गेला डोक्याचा, मोकळं माघारी जात नाही पण. हा
म्हणजे ते चांगलं आहे, हे शिष्टमंडळ चर्चा करण्यापेक्षा आझाद मैदानात जाऊन उपोषण करायचं.
काय उगा डोक्याला ताण, डोक्याला ताण उगाच उगं.
आता अं, जर या क्षणाला शिष्टमंडळ आलं तर तुम्ही कुठे भेटणार त्यांना?
आता काय इतके जण ते बोलायचे नाहीत. <laughs> एक लपड आहे का? हा? हे ते आता आता बसू एखाद्या भिताडात आणि बाहेर येऊन सांगू समाजाला पुन्हा. पण मला भिताडात बसलं आणि मला जनतेत बसलं तरी मी परिपूर्ण अध्यादेश असल्याशिवाय, पक्का कायद्याच्या चौकटीत टिकणार असल्याशिवाय मी काय मागं घेणार नाही गाड्या. हे तेवढंच खरं आहे.
हे तेवढंच खरं आहे पक्का, मी काय मागं नाही का
बरोबर. आत्ता साडेतीन वाजलेले आहेत. दररोज आपण साडेनऊ वाजता सकाळी निघतो आणि ऐंशी किलोमीटरचं अंतर पार करतो. काल तुमच्या त्या अंतराला तब्बल बावीस तास लागले होते. काल सकाळी निघाले तर आज सकाळी साडेसातला इथं पोहोचले. बावीस तास तुम्ही सतत प्रवास केलात आणि आज सुद्धा तीच स्थिती दिसते आहे. उद्या जाणं शक्य आहे आझाद मैदानापर्यंत पोहोचणं?
आता वाटतंय जाईन का. काल आलं तर टेन्शन, काल एवढी गर्दी होती की भयानक चर्चा, भयानक काल गर्दी होती. मला वाटलंच नाही मी जाईन म्हणून, मला वाटलंच नाही मी जाईन म्हणून आझाद मैदानावर. कारण काल नऊ दहा वाजले राव रातचे तरी पुण्यातच होतो, इतकी गर्दी. आज तेवढीच गर्दी, आज गर्दीच आहे ना.
म्हणजे
आता गर्दीतून गाडीत पुढे नाही गेले तर जाऊ का, कसं काय जायचं?
म्हणजे आत्ता जरांगे पाटील हे त्यांच्या मागणीवर ठाम आहेत आणि ते मुंबईकडे जाण्यासाठी सुद्धा ठाम आहेत. शिष्टमंडळ येईल तिथं बघू, तिथं भेटू आणि त्यानंतरचा निर्णय आपण घेऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं पुन्हा मुंबईकडे चला हे अजून तोंडी सुरूच आहे. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, saam TV, Lonavala.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.